डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793.
शेतकऱ्यांना आर्थिक बळ. कृष्णाकाठ सहकारी दूध व्यावसायिक संस्थेकडून उच्चांकी बोनस व दीपावली भेटवस्तू वाटप. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हैस दुधाला 3.50 व गाय दुधाला 2.50 प्रति लिटर दर. प्रत्येक उत्पादकाला EVEREADY चार्जिंग बॅटरी भेट. शेतकऱ्यांच्या सहकार भावातून उभा राहिलेली आणि ग्रामीण भागातील सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण करणारी कृष्णाकाठ सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित दुधोंडी हिने यंदाही आपल्या सदस्य दूध उत्पादकांसाठी उच्चांकी बोनस जाहीर केला आहे. कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीचा बोनस आणि दीपावली भेटवस्तू वाटप कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. संस्थेने आपल्या सर्व सदस्य दूध उत्पादकांना म्हैस दुधासाठी डिपॉझिट 1 प्लस बोनस 2.50, एकूण 3.50 प्रति लिटर आणि गाय दुधासाठी डिपॉझिट 1 प्लस बोनस 1.50, एकूण 2.50 प्रति लिटर असा लाभ जाहीर केला आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा दर देताना त्यांना उत्सवाचे औचित्य साधून EVEREADY कंपनीची चार्जिंग बॅटरी ही दीपावली भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमास मीनाक्षी देवी क्रेडिट सोसायटीचे संस्थापक क्रांतिकुमार जाधव, मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन सुधीर जाधव, अंकलखोपचे ज्येष्ठ नेते जे. के. पाटील, डी. ए. माने, चिंचणीचे प्रल्हाद पाटील, अंकलखोपचे अजित शिरगावकर, ॲडव्होकेट दीपक लाड, दुधोंडीचे माजी लोकनियुक्त सरपंच विजय आरबुने, वंजारवाडीचे सरपंच अरुण खरमाटे, प्रशांत राठोड, वसगडेचे नरसगोंडा पाटील, जयपाल सरोटे, गुंडा खोत, माजी उपसरपंच रवींद्र नलवडे, दुधोंडी ग्रामविकास सोसायटीचे माजी चेअरमन हिंदूराव कदम, कृष्णाकाठ दूध डेअरीचे chairman Sandeep Patil, vice chairman Prashant Chavan, संचालक चंद्रकांत जाधव, हनुमंत महाडिक, सिकंदर मुलानी, मिलिंद तिरमारे, सविता तिरमारे, संगीता तिरमारे, सचिव सुनील जाधव तसेच परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसिंग बँकेचे संचालक हनीफ मुजावर यांनी केलं. याप्रसंगी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून कृष्णाकाठ उद्योग समूहाच्या सामाजिक, सहकारी आणि आर्थिक उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केलं. ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाला आर्थिक बळ देण्यासाठी संस्था सातत्याने प्रयत्नशील असल्याचे त्यांनी नमूद केलं.
बोनस देत होता, त्यावेळेलाही 1 रुपयाच्या आत आपण डिव्हिडंड दिलेलं नाही, म्हणजे बोनस दिलेला नाही. आजपर्यंत अशी परंपरा आहे की ह्या संस्थेचा उच्चांकीच बोनस असतो. आता आपला बोनस दुधाला संघानं दिलाय त्याच्यापेक्षा जास्त देऊन ₹3.50 लिटरला बोनस देतो आपण. आज जमाही झाला, 2 दिवसापूर्वी आपण जमा केला, कारण आज रविवार आहे. आपण गुरुवारीच तो बोनस जमा केला, कारण दिपावळीचं लोकांना पैसे मिळावे म्हणून भेटवस्तूसाठी कार्यक्रम आज ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे भेटवस्तू अशी दिली जाते की संस्था एक 2-3 लाख रुपये खर्च करून ती भेटवस्तू देत असते. त्या भेटवस्तूमध्ये ताडपदरी देते, कधी खुर्ची देते, कधी किटल्या देते. म्हणजे जे लोकांना आवश्यक आहे अशा वस्तू देण्याचा उपक्रम या ठिकाणी ही संस्था करत.